संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त कैलासवासी म्हातारबा लक्ष्मण पाटील आहेर प्रतिष्ठान घारगाव व छत्रपती संभाजीराजे क्रिकेट क्लब घारगाव आयोजित नामदार चषक 2023-24 भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा सोमवार दिनांक 18 डिसेंबर ते 24 डिसेंबर या कालावधीत मोठ्या उत्साहात विविध मान्यवरांच्या व क्रिकेटप्रेमींच्या उपस्थितीत पार पडल्या. या स्पर्धांच्या बक्षीस वितरणासाठी महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना बोटा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन पाटील आहेर यांना मित्रत्वाचा सल्ला दिलाय. काय म्हणालेत नामदार विखे पाटील, बघूयात.
खरं तर या तुमच्या तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कसा कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. फिल्डिंग कशी लावायची ते माझ्यावर सोपा तुम्ही पण. त्यामुळे मला वाटतं निश्चितच एक चांगलं काम या निमित्तानं जनार्दनने सुरू केलं. खरं म्हणजे त्यांना मी जनार्दन एकच सांगणार आहे, आता माझा सल्ला आहे मित्र म्हणून, की आता जनार्दन तू एकच आता संघ निवडला पाहिजे. IPL सारखा संघ बदलून चालणार नाही. आणि त्यामुळे मला वाटतं ते निश्चितपणे माझा मित्र म्हणून तो निश्चितपणे ऐकेल आणि त्याच्यामध्ये त्याचं भविष्य आहे. आणि मी खरं माझा एक धाकटा भाऊ म्हणून माझा त्याला प्रामाणिक सल्ला आहे की आपल्याला उद्या चांगलं भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला आता स्थिर झालं पाहिजे, स्थिर सावर झालं पाहिजे. खरा आजच्या कार्यक्रमाचा विषय नाही किंवा तर एकदा विषय सविस्तर त्याबद्दल बोलता येईल.